वादळ गेले हो निघून, असा एकटा सोडून, अशा अश्रूंच्या बरसाती वाहे डोळ्याच्या मधून. जीव झाला असा शांत, जसा जीवनाचा अंत, आले वादळ हे फिरून, मला नेण्यास इथून. पावसाने न बहवले जसे तुझे माझे डोळे, गेले आयुष्य निघून, तुझे अश्रू हे पुसून. वीज कडके आभाळात, तडा पडतो दिवाळात, असा आयुष्याचा तडा पडला आपल्या या नात्यात.